माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखंड, माहेर वडगाव. आज बुधवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. या देहाची मुठभर माती गंगेला मिळणार मानवा, आला तसा जाणार मानवा, आला तसा जाणार. या देहाची मुठभर माती, या देहाची मुठभर माती गंगेला मिळणार मानवा, आला तसा जाणार मानवा, आला तसा जाणार. गाडी नानी बंगला शेतीवाडी, गाडी ना बंगला शेतीवाडी, घरदार बंगला संग नाही येणार, घरदार बंगला संग नाही येणार. मानवा आला तसा जाणार, मानवा आला तसा जाणार. या देहाची मुठभर माती, या देहाची मुठभर माती गंगेला मिळणार मानवा, आला तसा जाणार. मानवा आला तसा जाणार, मानवा आला तसा जाणार. सगळे सोयरे अति तुझे लाडके, सगळे सोयरे अति तुझे लाडके, दोन दिवसाचं रडणार, दोन दिवस रडणार मानवा, आला तसा जाणार. दोन दिवस रडणार मानवा, आला तसा जाणार. या देहाची मुठभर माती, या देहाची मुठभर माती गंगेला मिळणार मानवा, आला तसा जाणार. मानवा आला तसा जाणार. या देहाची मुठभर माती गंगेला मिळणार मानवा, आला तसा जाणार. बायका पोर आई बाप, बायका पोर आई बाप, मतलबी असणार मानवा, आला तसा जाणार. मतलबी असणार मानवा, आला तसा जाणार, आला तसा जाणार. या देहाची मुठभर माती, या देहाची मुठभर माती गंगेला मिळणार मानवा, आला तसा जाणार. गंगेला मिळणार मानवा, आला तसा जाणार.
या देहाची मुठभर माती, या देहाची मुठभर माती, गंगेला मिळणार मानवा, आला तसा जाणार मानवा, आला तसा जाणार. विठ्ठल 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 विठ्ठल.